नमस्कार, Ankita s recipe Marathi आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे चमचमीत उपवासाची आमटी. उपवासाची शेंगा आमटी कसा बनवायचा ते पाहूयात. मस्त अशी भगरसोबत खाण्यासाठी शेंगाची आमटी बनवणार आहे. अगदी झटपट आणि चमचमीत पोटभरीचा, उपवासासाठी पोटभरीचा आमटी आणि भगरीचा भात. त्यासाठी जी आमटी बनवते ती आमटी कशी बनवायची ते पाहूया. तिकडे पाहू शकता, इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत आणि इकडे शेंगदाण्याचं कूट आणि इकडे हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता, आपण सर्वप्रथम मिक्सर घेऊया, मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. त्यामध्ये हे शेंगदाण्याचे शेंगदाणे जे आपण भाजून घेऊन इथे दोन पाक दोन दोन पाकळ्या करून ठेवलेल्या आहेत, त्याचे साली काढून स्वच्छ साली काढून घेतलेले आहेत, ते आपण घालून घेऊयात. आणि एक चम्मचभर आपलं उपवासाची चटणी आहे ते आपण यामध्ये घालून घ्यायचं, यामध्ये घालून घ्यायचं आणि हे मस्त मिक्सर लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आपण, तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण मी थोडंसं घालते. शेंगदाणे जास्त असल्यामुळे मिक्स व्यवस्थित होत नाही, त्यामुळे मी पाणी घातलेलं आहे. तर इथे पाहू शकता आपलं मस्त असं पेस्ट हो बनून तयार आहे. तर इकडे आपण एक एक पातेलं ठेवलेले आहे. तर गॅसचा फ्लेम फास्ट ठेवून घ्यायचा. गॅस चालू करून घेतला, त्यामध्ये आपण दोन चम्मच तेल घालून घेऊयात. दोन चम्मच आपण तेल घालून घेतलं. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. जे आपण वाटण बनवलेलं आहे फक्त ते मिक्सरमध्ये मस्त वाट वाटण बनलं जातं. तर मिक्सरमध्येच कधीही वाटण बनवताना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा, कारण मस्त अप्रतिम चवीचा आपला हा वा वाटण तयार असतो. कारण भगरीसोबत खाण्यासाठी एकदम शेंगाला बारीक करून घेतला की एकदम एकजीव होतो आणि खूप मस्त अशी भगरीची आमटी बनते. तर इथे पाहू शकता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे आपण जे वाटून घेतलेलं वाटण आहे त्या ते आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं आणि मस्त फिरवून घ्यायचं. मस्त छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण जोवर आपला मसाल्यामधून तेल सुटत नाही तोवर आपण फिरवत राहायचं, जेणेकरून मसाल्यामधून तेल सुटलं की आपला जे आपलं हे मिश्रण आहे ते तयार आहे असं समजायचा. तोवर आपण मस्त फिरवत राहायचं. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन ठेवा, म्हणजे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. ते पोहोचणार नाहीत तर बेल आयकॉन क्लिक करा, तर नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता मस्त असं आपल्या तर इथे मस्त असं तेल सुटतंय, छान असं आपण फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकता इकडे गोल्डनसा कलर आलेला आहे आणि तेलही सुटत आहे. त्यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊयात. तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर मी ते कमीत कमी दोन ग्लास बनेल तितकी शेंगाची आमटी बनवून घेते उपवासासाठी. तर मी ते दोन ग्लास पाणी घालून घेतला. अगदी थंड पाणी घातलेलं आहे, तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालतं, कारण मी थंड पाणीने घालून घेतलं. मस्त शिजवून घ्यायचं. त्यासाठी आता आपण मीठ घालून घ्यायचं एक चम्मच, चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचा. बस, तुम्हाला बटाटे आवडत असतील तर बटाटे पण तुम्ही शिजवून घ्यायचा. आणि जे जेव्हा आपण हे संपूर्ण शेंगाचं मिश्रण करून घेतलं त्यामध्ये बटाटे घालून व्यवस्थित फिरवून घ्यायचं, त्यावर पाणी घालायचा. हे तुम्ही बनवू शकता. बटाटे आवडत असेल तर, नाही आवडत असेल तर अशा पद्धतीने शेंगाची आमटी बनवाल तर एकच नंबर लागते. आणि बटाट्याची आमटी पण उपवासासाठी एकच नंबर आहे, तेही मस्त लागते. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीची आपली ही शेंगाची आमटी फोडणी मारलेली आहे. आता मस्त उकळी येऊ द्यायची, मस्त शिजू द्यायचे. आता शिजून द्यायचे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे पाहू शकता मस्त अशी उकळी येते. भाजीला आपण शिजवून घ्यायचे. आता आपली भाजी शिजू द्यायचे, मस्त अशी उकळी येते. हे कडेकडेनी मस्त शिजतोय, शिजू द्यायचे, छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पाच ते दहा मिनटासाठी हे स्लो फ्लेमवर, आता आपलं गॅसचा फ्लेम फास्ट आहे तर स्लो करून घ्यायचा आणि पाच ते दहा मिनिट मस्त शिजवून घ्यायचे आपण याला. एकदा भगरी भगरला ना भगरीचं भात कसं बनवायचं तेही सांगते. भगरीचं भात भगरला ना भाजून घ्यायचा. आपल्याला आवडत असेल तर मोकळं मोकळं हवं असेल तर भाजून घ्यायचा, मोकळं नको असेल तर अजिबात भाजायचं नाही. पाणी गरम करायचं, त्यामध्ये मीठ घालायचं, फक्त मीठ घालून आपलं भात शिजवून घ्यायचं. जसं आपण भात शिजवतो रेग्युलरी तशा पद्धतीने आपण भात शिजवून घ्यायचा. मग आपली ही भगरचा भात तयार होतो. त्यासोबत हा शेंगाची आमटी बनवायची आणि त्यासोबत मस्त पापड शि भाजून घ्यायचे. एकदम भन्नाट असा उपवासाचा रेसिपी बनून जाईल.
तर इथे पाहू शकता मस्त अशी शिजलेले आहे. अगदी गॅसचा फ्लेम स्लो होता, मस्त पाच ते दहा मिनिट शिजलेला आहे. आता आपण पुन्हा स्लो करून घेतलेला आहे, थोडंसं फास्ट करून घेतला आणि पुन्हा स्लो करून घेतला. मस्त अशी शिजलेली आहे. आता पुन्हा स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायचा आणि आपला भाजी तयारच होईल. आता आता परफेक्ट असा आपला भगरीची आमटी शिजून तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. ही भगरीची आमटी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही शेंगा आमटी नक्कीच उपवासामध्ये ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच भेटूया पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.